हो का, तांदूळ एकदम भारी धुणार आहे मी, कारण आपल्याला बनवायचा आहे चिकन व्हाईट पुलाव, व्हाईट कलरचा चिकन पुलाव बनवायचा आहे. हो का, जवळजवळ हे 4-5 पाण्याने मी तांदूळ धुतले, असे एकदम पांढरे केले तर धुवून. तर हो का, इथे घेतलं चिकन आम्ही किती, म्हणजे 0.75 किलो चिकन आहे. हा बघा, इथं कांदे घेतलेत किती, ह्याच्यातले घ्यायचेत फक्त मला 3 कांदे. इथे हे तांदूळ 1 किलो घेतले. तर हॅलो फ्रेंड, बघा, तर आपला ह्याच्यामध्ये टाकलं मी किती तेल, 250 ग्राम तेल टाकलं आहे. हो का हे, कारण की व्हाईट बिर्याणीला, बरं पांढऱ्या कलरच्या बिर्याणीला तेल जास्त पाहिजे. आणि त्याच्यामध्ये काय असतंय, धना पण असतो बरं का, अक्का धना, तर मी नाही टाकणार. अद्रक लसूणचं पेस्ट, कांदा भरपूर घेतला कापून जेवढा पाहिजे तेवढा, चिकन घेतलंय, पुदिना, हिरवी मिरची, कोथिंबीर घेतली. प्लस पुन्हा मी जिरी घेणार नाही, तर मला शहाजिरा पाहिजे, मला आवडत नाही जिरी. आणि बडीशेप पण टाकणार नाही मी. आणि हा का जायफळ मी असं कुटून घेतलं आहे, कारण पावडर नाही करणार. इथं लवंग घेतली, मिरी घेतली, इलायची घेतली बारकी, तेजपत्ता घेतला आहे 3-4 पानं. इथं टारफुल एक घेतलं आहे, मोठी इलायची 3 घेतल्यात, जावित्री घेतली. आणि खरं म्हणलं तर दालचिनी आहे ना भरपूर अशी घेतली मी, वापरली. आणि त्याच्यामध्ये मी काय करणार, त्याच्यात टाकणार मी धना पावडर टाकणार. कशामुळं, थांबा, हा का त्याच्यात मी टाकणार धना पावडर, कारण अक्का धना नाही टाकणार. तर चला तर मग करू आपण आता चालू. तर पहिले मी काय टाकून घेणार, हा का पटापटा सगळेच मसाले टाकून घेणार. आणि एकदम कमी गॅसवर, जास्त गॅस नाही करायचा. त्याच्यामध्ये हे पण टाकून घ्यायचं लगेच लगेच. आणि परत कांदा पण टाकून घ्यायचा, कारण की आपल्याला लाल असा नाही करायचं, आपल्याला पांढरा पाहिजे ना, म्हणून पांढरं ठेवायचं आहे, जास्त आपल्याला लाल नाही भाजायचा कांदा. आणि मी टमाटर पण टाकणार नाही. आणि दही घेतलेलं आहे मी, दही पण 1 वाटी घेणार आहे. तर हा बघा, हे दही एवढं घेतलं आहे मी, एवढं पण टाकणार आहे. 1 किलो माझ्याकडे तांदूळ आहे. तर हा बघा, हे 1 किलो आहेत तांदूळ, त्याला भिजत घातलेले आहेत मस्तपैकी धुवून. तर मग बघा, हे काय मी कुणाचा बघितला नाही, शिकले नाही. चिकन पुलाव ह्याचं नाव काय आहे, फक्त नाव देते दुसऱ्याचं, त्याचं नाव फेमस आहे चिकन पुलाव. तुम्ही म्हणला पण नाहीत मला करून दाखवा काय म्हणून, मला माहिती नाही माझी रेसिपी तुम्हाला कशी आवडते का नाही. तर पण बघतेत जे बघतेत, बहीण भाव कोण बघतंय ते, त्यांना thank you, धन्यवाद सगळ्यांचा, कारण की तुमच्यामुळंच आज आम्ही आहोत आणि तुम्ही बघतात म्हणूनच हे मी बनवते. तर हा बघा, चांगलं कमी गॅसवर चाललं आहे. हा बघा, हे एवढाच गॅस ठेवला आहे, जास्त नाही ठेवला हे. आणि परत आता मग शहाजिरा पण टाकून देणार ह्याच्यात. हा का भरपूर घेतलेला आहे शहाजिरा.
नमक नंतर टाकणार आहे स्वादानुसार. तर हे कांदा आपला मस्त त्याची हे होऊसरनं परतून घ्यायचा असा. आणि अद्रक लसूणचं पेस्ट टाकते, थांबा. हा बघा, दही वाटीत काढून घेतलं, एक वाटी आहे दही हे. आणि हा बघा, इथं सगळं साहित्य जवळ घेतलं आहे, कारण की आपल्याला काय करायचं आहे आता. हा बघा, हे असं फक्त कमी गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं, फक्त लालसर नाही करून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये चिकन अगदी आपल्याला 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. चिकन चिकन चरचर वाजूस तर फक्त कांदा थोडा आपल्याला फक्त लाल नाही करून घ्यायचा. लाल म्हणजे अजिबातच नाही भाजायचं. मसाले आहेत ना, कुठलेच लाल होऊ द्यायचे नाहीत, कारण मग त्याला पांढऱ्या राईसला काही उपयोग नाही, म्हणजे पांढऱ्या बिर्याणीला काहीच चव नाही म्हणायचं. जर आपण कांदा लाल केला तर लालच हे होऊन जाते. आणि तिथून म्हणलं मी, हां, ते एक शब्द विसरले. हा, तुम्ही बघत नाहीत म्हणजे कसं, ज्यांना आवडतंय ते बघते, जे नाही ज्यांना नाही आवडत ते नाहीत बघत. असं नाही म्हणत की तुम्ही बघत नाहीत, बघतात म्हणून मी आज व्हिडिओ बनवते. नसतेच बघत कोण तर मी कशाला बनवला असता. तर तुम्ही जरूर जरूर माझी रेसिपी बघा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट देखील करून सांगा मला. पूर्ण बघा आता हे बिर्याणी राईस पुलाव ह्याचं नाव आहे. कशामुळं? पुदिन्यामुळं, आका धन्यामुळं आणि सगळं हिरवं हिरवं काही टाकायचं त्यात. टमाटर टाकायचं असलं तर टाकायचं, लिंबू पण टाकून घ्यायचं. जर नसन कोणाला आवडत तर नाही टाकायचं. आणि बडीशेप मेन, मला बडीशेप आवडत नाही तर मी नाही टाकणार बडीशेप. तर त्याच्यानं जे जे आवडतं आहे कुणाकुणाला ते तुम्ही टाकून घ्यायचं. फक्त त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं नाही. हा बघा, तर आता आपण इथं घेतली एक चमचा अद्रक लसूणचं पेस्ट. तर आपण टाकून घेतलं तिथं एक चमचा, कारण अख्खी अद्रक पण टाकायला जमती, तर मला नाही आवडत अख्खी अद्रक टाकायला. आणि धना पावडर पण आता टाकून घेणार आहे मी. हालत आहे ना कॅमेरा. आता अद्रक लसूणचं पेस्ट टाकलं आहे मी. अगदी हलक्या हलक्या आचवर चाललं आहे बनवायचं हे. आणि मस्त ह्याचा सुगंध पण सुटलेला आहे, एकदम भारी चाललाय सुगंध. एकदम इझी होतं, एकदम इझी. जर आपल्याला उभं राहायचा कंटाळा आला तर पहिल्या गण आपणच पहिलेच आधीच मसाले बनवून घ्यायचे. कारण मला माझ्या मोठ्या मुलानं पण मदत केली, बारक्या मुलानं पण मदत केली. मोठ्या मुलानं लसूण दिला सोलून, बारक्यानं पुदिना कोथिंबीर साफ करून दिली आणि बाकीचं चिकन पण ते म्हणला मी धुतो पण मग मी खाणार नाही. तर तसं नको आहे आपल्याला. आपण कुणासाठी बनवताय? लेकरायसाठीच बनवताय ना. तर हा का मस्त सुगंध यायला. हा का इथं एक मोठा चमचा नमक घेतलं मी, नंतर तुम्हाला तुमच्या स्वादानुसार टाकू शकता. तर मी आता लगेच धना पावडर पण ह्याच्यात टाकून घेणार आहे.
खायला इतकी चव लागते ना लय. मी कामावर जाते तिथं दिदीनं बनवली होती. तर हा का अगदी धना पावडर मी इतकं घेतलं, एकदम मोठा चमचा. छान आहे बरं का, म्हणूनच मला आवडलं. तर हा का आपण इथं हलवून घेऊ आणि एकदा. आणि आता घेऊ आपण इथं चिकन टाकून घेऊ मस्तपैकी. हा बघा सुगंध कसा चाललाय मस्त. हा बघा इथं मी चिकन टाकून घेते. हा का हे ये चिकन घेतलं टाकून मी. कमी गॅसवरच चाललंय आपलं बनवायचं. हे मोठा व्हिडिओ होईल पण पूर्ण बघितल्याशिवाय कसं काय कळणार तुम्हाला सांगा. चिकन टाकून घेतलंय नुसतं असं कमी ह्याच्यावर आचवर मस्त आपल्यापैकी. हा बघा हलवून घ्यायचं. तुम्हाला चिकनचे कसे तुकडे घ्यायचे तसे घेऊ शकता आणि करू शकता. तर मी हा बघा इथं पुदिना आणि कोथिंबीर पुदिना मिरच्या ते पण टाकून घेणार आहे. हा बघा पुदिना कोथिंबीर मिरच्या एका हातानं म्हणलं तर हे होत नाही हो. आणि भरपूर असा पुदिना घेतलाय, म्हणजे लय म्हणजे लयच पण नाही, आपल्या जेवढा लागतोय आपल्याला तेवढा. तर हा का कोथिंबीर पुदिना मी हलवून घेत आहे मस्तपैकी. चव तर मस्त लागती आणि किती पण खावा असं वाटतंय. हा बघा फक्त आपल्याला हळद टाकायची नाही ह्याच्यामध्ये, काहीच टाकायचं नाही. हा बघा बघा तर दही नंतर टाकायचे, थोडं झाकून ठेवते थांबा. तर हा बघा आताशी झाकायला लागले मी ह्याच्यावर आणि काय झाकलं नाही. हा का थोडं झाकू देते आणि झाकल्याच्या नंतरच मी काय करणार आहे ह्याच्यात. वाव सुगंध एकदम भारी. तर हा का ह्या पितळाच्या भगण्यामध्ये मी गरम करायला पाणी ठेवायला लागले. तर मस्त मी एकदम खुश आहे बरं का फ्रेंड. तर इथं ठेवलंय पाणी मी हा बघा गरम करायला. आणि हा का आता आपण उघडू ह्याच्यावरलं झाकण. अरे मस्तपैकी हा का हा का तर अंगाचं पाणी मस्त आटून गेलंय. आता आपण मी आणि ह्याच्याहून कमी आच करणार आहे गॅस, आणि कमी गॅस करून त्याच्यामध्ये टाकणार आहे दही आणि मस्तपैकी दही शिजवून घ्यायचं. तसलं एकदम कमी गॅसवर हलवून घ्यायचं, त्याचा मस्त हे जाऊ. तर हा का थोडं थोडं हे चिकन आणि थोडं जरा बाकी आहे आणि थोडं झाकून घेऊ.
आणि भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माझा राजा हाय राजू, दळायला जाणार. हाय राजू, दळायला जाणार राजू. सगळा व्हिडिओ चालू होता वाटतं, काय माहिती बी नाही. तर हा बघा, आता हे उघडलंय आपण हे. मस्त सुगंध, एकदम नंबर एक सुगंध. तर हा बघा, हे बघा कसं चाललंय मस्त शिजणं ह्याचं. तर आता आपण, आणि तुम्हाला मिरची किती टाकायची त्याच्यावर आहे बरं का. मिरची तुमच्या मनानं किती टाकायची ती बघा. तर आता मी दही टाकून घेते. हा बघा, एक वाटी भरून दही. हे चांगलं दही आहे हे पण मस्त. आपण असं हलवून घेऊ मस्तपैकी. त्याचं मस्त हे जाऊस तर छानपैकी हलवून हलवून घ्यायचं त्याला. जास्त हलवायचीच मेहनत आहे ते दही टाकल्याच्या नंतर. तर फ्रेंड, हे तेजपत्ते मी नंतर ठेवते, कारण भरपूर मोठाले आहेत, तर मला हलवाई येईना गेले म्हणून. हा बघा, मी एकड काढले तर आता लगेच टाकणार आहे, कारण दही माझं त्याच्यामध्ये एकदम मिक्स झालं ना, मी ते टाकणार आहे, तोपर्यंत नाही टाकणार.
हा बघा, मस्तपैकी हलवून घेतलंय मी. तर ह्याला आपण मस्त हलवून घेऊ. हा का टाकायला लागले, पत्ते काढले होते इकडे मी, कारण दिसाना गेलं तर म्हणून म्हणलं दाखवते इथं खरं मी आणि काय दिसाना. तर ह्याचा मस्त असा वास जाऊस तर आपण त्याला शिजवून घ्यायचं आहे. हो का, थोडं झाकून घेते मी. तर हा का फ्रेंड, पाण्याला उकळी आली, आपण बंद करून घेऊ. आणि कारण गरम पाणी टाकलं तर एकदमच छान. तर ह्याला पण फुल गॅस केला आहे मी थोडा. आणि हा का ह्याच्यात नमक टाकून घेतलं आहे, कारण तुम्हाला जेवढं लागतंय तेवढं टाका. आणि माझं पूर्णपणे आता हे दही मिक्स झालेलं आहे, बघू शकतात तुम्ही. हो का, बघा पूर्णपणे मिक्स झालं दही. हो का हे. तर आत्ता मी टाकायला लागले ह्याच्यामध्ये तांदूळ. तर हवा का तांदूळ माझे असे भिजून आले तर मस्तपैकी हवा का हे. आणि मोठा तांदूळ घेतलाय मी. आणि आपल्याला हवा का ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये होतं अद्रक लसूणचं, फक्त 3 गिलास पाणी टाका, कारण जास्त पाणी टाकायचं नाही. पाणी जास्त टाकलं तुम्ही तर त्या तांदळाला काय होईल माहिती आहे का, एकदम चिखलासारखं होऊन जाईल तांदूळ. तर मग त्याच्यानं पाणी तुम्ही जास्त पाणी टाकू नका, तांदूळ भिजलेला आहे. आणि हा का आता हे चिकन पण आपलं मस्तपैकी शिजलं, फक्त आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. हा बघा, फक्त मी अंदाजानं 4 म्हणजे 4 गिलास बारके तांदूळ पाणी टाकले. तर हो का आता मी ह्याच्यात टाकते तांदूळ. बका बका टाकून घेते मी. मी काय केलं आहे, सगळे तांदूळ टाकलेत. आता फक्त आपल्याला काय घ्यायचं आहे हलवून, आणि पाणी जास्त टाकायचं नाही बरं का, पाणी टाकायचं नाही, फक्त आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि जेवढं ह्याला मावून तेवढं टाकायचं पाणी. मला तर आता टाकावं लागणार आहे बरं का, कारण मी 1 किलो तांदूळ घेतले तिथं आणि चिकन अर्धा किलो, तर एवढं पाणी मला पाहिजे. तर मी हा मला लागत होतं तेवढं पाणी टाकून दिलं. आता मी पाणी त्याच्यात काय टाकणार नाही. हा का, एवढं मला पाणी लागत होतं. आता फक्त मी ह्याला 10 मिनटं झाकून ठेवून घेणार. जरी हलवायचं असलं ना आपल्याला मधून मधून हलवून घ्यायचं, कारण आपल्याला एकदमच नाही हलवायचं. तर हा बघा, हे एवढं एकदम पाणी ठेवलं आहे मी. तर चला तर मग मी आता ह्याला झाकून घेते. चला फ्रेंड, हे खाली लागलंय का कसं बघू आपण. ओ my God, किती चांगली झाली माझी पुलाव चिकन बिर्याणी. वाव, खाली लागलं पण नाही बरं का फ्रेंड. इतकी सुंदर, अति सुंदर आणि सुगंध पण एकदम भारी. हवा का, कुठंच काही झालं नाही. आणि मी तर गॅस फुल केलता. तर मला आता फक्त ह्या प्लेटवरती पाणी टाकून ठेवायचं आहे, मला दुसरं काहीच करायचं नाही. ह्याच्यावर पाणी टाकते मी, ते पाणी ह्याच्यामध्ये जाणार खाली थेंब थेंब आणि त्याला काही इजा होणार नाही. आणि गॅस तर वाढवला आहेच मी, कारण मला लवकर बनवायचं आहे. हवा का, तर दाखवते फ्रेंड, आपण बघू आणखी एकदा पाणी टाकलंय वरती कसं काय झालंय ती. हवा का, मस्तपैकी सुगंध सुटलाय ना. आता मी करायला कमी गॅस आणि तरी पण माझा भात, माझी व्हाईट बिर्याणी खाली लागली नाही. बघू शकतात एकदम. मी काय केलं तर भरपूर मात्रानं तेल टाकलं, कारण तेल ह्या भाताला जास्त पाहिजे. व्हाईट बिर्याणीला चिकन वा व्हाईट बिर्याणीला काय पाहिजे जास्त? हवा का, बघितलं चिकन पण कसं शिजलं. ओके, तर डन. तर आपली बिर्याणी तयार झालेली आहे. तर मी दमादमानी, हा बघा, एकदम खाली काहीही झालं नाही. इतकी माझ्या पोरांना आवडन ना फ्रेंड. वाव, एकदम अतिसुंदर. तर थोडं मी आणि 10 मिनटं ठेवायला लागले. असं मिनटाचं काही नाही, आपल्याला कळतं. तर बघा फ्रेंड, कशी झाली ती आपली चिकन पांढरी बिर्याणी. तर हा का, तुम्ही पण काय करा, असं म्हणजे सारखं हलवू नका, तुटतेत तांदूळ. आपण भिजू घातलेले असतात ना, तुटतेत. तर माझे तांदूळ नाही तुटले, मी बनवलेले माझे म्हणजे मी बनवलेले. हो का, हे बघू शकतात तुम्ही, हे एकदम सुटसुटीत झालं आहे. हा बघा, पाणी पण मी आणि कुणाचं बघून पण नाही बरं का फ्रेंड केलं आपण. तुम्ही म्हणता हा का, हे मिरची ह्याच्यामध्ये आणि तिखटचं प्रमाण तुमच्या मनानं टाका. हो का हे. तर आता मी गॅस बंद करून घेते नंतर आता जेवताना वाढताना दाखवते तुम्हाला मी. तर झाकून घेते ह्याच्यावर.